परिस्थिती पुढे हातबंद न होता त्या परिस्थितीला धैर्यानं सामोरं गेलं तर जगण्याला नवी उमेद मिळते जीवन अधिक सुखपर होत आपल्या समोर हा आदर्श ठेवला आहे तो यवतमाळ जिल्ह्यातल्या अशोक सेलुकर या दिव्यांग बांधवान सायकल पंचर दुरुस्तीचं काम करत अशोक आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत पाहुयात अशोक यांच्या जिद्दीची कहाणी यवतमाळच्या अशोक सेलुकरची बालपणी घ्यायची पोलिओची लस घ्यायची वेळ निघून गेली आणि अशोक पोलिओग्रस्त झाला तो दोन्ही पायाने पंगू झाला परंतु जे नशिबी आलं ते सत्य स्वीकारून अशोकने श्रमाची पूजा बांधण्याचं ठरवलं त्याने वडिलांकडून पंक्चर दुरुस्तीचं काम शिकून घेतलं आणि लागलीच त्याने रस्त्याच्या कडेला आठ बाय दहा आकाराचं एक पत्र्याचं शेड टाकलं तो दिवसभर मोटरसायकल सायकलचं सा पंक्चर दुरुस्त करून देणं हवा भरून देणं टायर बदलणं सायकलची दुरुस्ती करणं अशी कामं करतो काम उत्तम करीत असल्यामुळे दिवसभर त्याच्याकडे ग्राहकांची वर्दळ असते आणि त्यातून त्याला सरासरी पाचशे रुपये उत्पन्न रोजचं मिळते माझ्या वडिलाचा तर दुरुस्तीचा व्यवसाय होता आणि त्यांच्यापासून मी शि मी पण हाच व्यवसाय शिकलो आहे आणि मला त्याच्यामधून चार पाचशे रुपये आरामशीर मिळतात आणि माझे मुलं पण शिक शिक्षण करत आहे आणि ते सब पुरा म्हणजे व्यवसायावरच सब अवलंबून आहे याच उत्पन्नातून अशोक आपला संसार सुखाने करतोय शिवाय मिळालेल्या पैशातून तो दररोज शंभर रुपये आर डी मार्फत बचतही करतो याच पैशातून तो आपल्या मुलांचं शिक्षणसुद्धा करतोय स्वावलंबी जीवन जगू पाहणाऱ्या तरुणांसाठी अशोक सेल्यूकरनं एक आदर्श ठेवला आहे असं म्हटल्यास वावगं ठरू नये अशोकच्या स्वावलंबी वृत्तीला सलाम दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसंबे यवतमाळ